मुरगुड तालुक्यातील मंडलिकप्रेमी आणि कागल शिवसेनेतर्फे आयोजित केलेली कागल तालुक्यातील पहिली मानाची 1 लाख रुपये बक्षिसाची भव्य दहीहंडी गडहिंग्लजच्या संघर्ष ग्रुप गोविंदा पथकानं फोडली. रिमझिम बरसणाऱ्या पाऊसधारा आणि गोविंदा पथकाचा उत्साहात इथल्या कन्या शाळेच्या पटांगणावर सायंकाळी 7 वाजता मंडलिकप्रेमी दहीहंडी स्पर्धेला मान्यवरांच्या हस्ते प्रारंभ झाला. कागल तालुक्यातील पहिली मानाची 1 लाख रुपये बक्षिसाची भव्य दहीहंडी गडहिंग्लजच्या संघर्ष ग्रुप गोविंदा पथकानं फोडली आहे. रिमझिम बरसणाऱ्या पाऊसधारा आणि गोविंदा पथकाचा उत्साहात इथल्या कन्या शाळेच्या पटांगणावर सायंकाळी 7 वाजता मंडलिकप्रेमी दहीहंडी स्पर्धेला मान्यवरांच्या हस्ते प्रारंभ झाला. पहिल्यांदाच स्पर्धेत उतरलेले श्रीकृष्ण गोविंदा मंडळ सोळांकूर आणि वाघाची तालीम मंडळ आजरा या दोन गोविंदा पथकांनी सलामी दिली. पहिला मान संघर्ष ग्रुप गडहिंग्लज गोविंदा पथकाला मिळाला. पहिल्यांदाच 6 थर लावून संघर्ष ग्रुपच्या गोविंदा पथकानं 11,000 रुपयांचं पारितोषिक पटकावलं. गडहिंग्लजच्या नेताजी पालकर व्यायाम मंडळानं 6 थराची सलामी देऊन 11,000 रुपयांचे पारितोषिक मिळवलं. दहीहंडीची उंची 39 फूट होती, ती दुसऱ्या फेरीत 37 फुटांवर आणण्यात आली. दुसरी फेरी संघर्ष ग्रुप आणि नेताजी पालकर यांच्यात मैत्रीपूर्ण झाली. नेताजी पालकर पथकानं चढाई केली, पण त्यांचा प्रयत्न अयशस्वी ठरला. त्यानंतर संघर्ष ग्रुपनं चढाई केली, 6 थरापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचाही हा प्रयत्न अयशस्वी ठरला. त्यानंतर दहीहंडी 35 फुटावर आणण्यात आली आणि तिसऱ्या फेरीला सुरुवात झाली. नेताजी पालकर पथकानं चढाई करताना 5 थरापर्यंतच मजल मारली. त्यानंतर अतिशय चुरशीनं संघर्ष ग्रुपच्या गोविंदानं दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला, पण तोही फसला. संयोजकांनी दहीहंडी 3 फुटांनी खाली घेऊन 32 फुटांवर घेण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी आम्ही 7 थर लावलेत, त्यामुळं आम्हाला पहिली संधी द्यावी अशी मागणी संघर्ष ग्रुपनं केली. त्यामुळं काही काळ गोंधळ निर्माण झाला. परीक्षकांनी मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, पण परीक्षकांचा निर्णय मान्य नसल्याचं कारण देत नेताजी पालकर पथक स्पर्धेतून बाहेर पडलं. त्यानंतर संघर्ष ग्रुपनं 7 थर रचून दहीहंडी फोडली. स्पर्धेचा बक्षीस वितरण वीरेंद्र मंडलिक यांच्या हस्ते आनंदराव फराकटे, माजी नगराध्यक्ष नामदेव मेंढके, माजी उपनगराध्यक्ष जयसिंग भोसले, माजी नगरसेवक सुहास खराडे, शिवाजीराव चौगुले, अविनाश सोनाळीकर मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. दरम्यान दहीहंडी स्पर्धेसाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी काही काळ हजेरी लावली होती. स्पर्धेला शुभेच्छा देऊन ते पुढे कार्यक्रमासाठी मार्गस्थ झाले. माजी खासदार संजयदादा मंडलिक, पश्चिम महाराष्ट्र युवा सेना निरीक्षक वीरेंद्र मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली मंडलिक प्रेमींच्या वतीनं स्पर्धा पार पडली.